काही वाद हे राज्यात फक्त आणि फक्त छगन भुजबळमुळे झालेलं आहे सरकारनं त्याला पुढं घालून प्रत्येक वेळेस मराठ्यात आणि कुंडी मराठ्यात आणि ओबीसी वाद लावण्याचं काम केलं परंतु आता ओबीसी नाही लक्षात आलं आणि मराठींचं पण लक्षात आलं की हा माणूस फक्त पदासाठी येतोय ये कारण आता जे मंत्रीपद घेतलं किंवा फक्त पदाचा भुकलेला माणस आहे याला राजकारणाशिवाय सत्तेशिवाय हे दुसरं काही करत नाही त्याला मंत्रिपद घेतलं बाकीचे आता ओबीसी सगळे वाऱ्यावर सुटणार की त्याचेच लोक सुधीर येणार हे ही त्याचा धंदा आहे याच्यात विशेष काय झालं माहिती रात त्यापेक्षा जास्त त्याला दूर देण्यापेक्षा माझं तर आज स्पष्टपणानं म्हणून याला सगळ्यात मोठा खतपाणी घालणारा या राज्याचा शत्रू कोण असेल तर देवेंद्र फडणवीस <laughs> हे देवेंद्र फडणवीसनी एकही डाव टाकला आहे असं कोणचं संकट कोसळ होतं की त्याला तो मला मंत्री करावा लागले याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाच्या प्रत्येक विषयात तो शेतीचा विषय असू द्या योजनेचा विषय असू द्या किंवा आरक्षणाचा विषय असू द्या याला पुढं घालून छडून भूजबुळा पुढं घालून विनाकारण वाद निर्माण करायचा बंदी घडवायचे आणि दूषित वातावरण तयार करायचं भाषणाच्या त्याच्या माध्यमातून की फडणवीसांची चाले त्याला धरून एक आपण स्पष्ट सांगायचं जर ठरलं तर बघा म्हणजे किती वेळ आली त्या बेकार या फडणवीसनं शिंदेसाहेबांवरती पण आणि अजितदादावरती पण एकूण बघा आत्ता अजितदादाला दाखवायला लागलं दाखवायला लागलं एक माझी मंत्री रुचला होता माझं पद गेलेलं दिलं त्याला म्हणून तर त्याला दाखवावं लागलं अजितदादाला निघून फडणवीसांना की बघ मी नाही दिलं त्याचा अर्थ असाच होता आम्हाला शंका शांगायचं की अजितदादांनी हे पद दिलेलं नसावं हे फडणवीसांनी दिले त्याला म्हणून त्या माजी मंत्र्याला वेळच्या अजितदादानी धरून नेलंय आणि वर्षा बंगल्यावर समोर कबूल करायला लावलंय वाटतं हे कुणी दिलं तर त्यावेळेस फडणवीस म्हणलं असं की मी दिलंय म्हणून म्हणजे आजीत रोष निर्माण करायला लावायचा लोकांमध्ये हे सुद्धा फडणवीसांचं काम आहे आणि शिंदेसाहेबांचेही लोक पूर्ण संपले पाहिजेत हीही त्याचा डाव आहे आणि त्याच्या पक्षातले असणारे मराठींचे नेते मंत्री आमदार सुद्धा संपले पाहिजेत त्यांच्यावर सुद्धा वाच ठेवण्याचं काम हे फडणवीसांचंच म्हणून आता आम्हाला तर जाहीरपणानं वाटतंय आणि मराठा समाजाने याच्यावर बारकाईनं अभ्यास करा आणि डोकं पण लावा आत्ताच का छगन भुजबळ आत्ताच का आणला तर हे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायला योजनाला विरोध करायला मराठ्यांच्या कोणत्याही कामाला विरोध करण्यासाठी ही जाणून बुजून फडणवीसांनी आणला आहे कारण फडणवीसांनी एकही संधी मराठ्यांच्या विरोधातली सोडलेली नाही ना आपल्या लेखीवालीला सुद्धा यांनी गोळ्या घालायला लावल्या महिलांना सुद्धा घालायला लावल्या म्हणजे यांनी एक बाळ सुद्धा आपली सोडलेली नाही मराठा आरक्षणाच्या बद्दलचं जितकं वाईट करताय तितकं वाईट करायचं काम सुद्धा पोलिसांनी केलंय त्याच्या माध्यमातून आणि त्यांनी सुद्धा दोघांनी मिळून तुम्ही याच्याही पलीकडचा नीच वृत्तीनं आकर्षण द्वेष भावनेनं फडणवीसांनी आणखीन एक काम केलं आपल्या लेखी बाळीचं कुंकू पुसले मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या मराठ्यांना शाह भाव म्हणून मी सांगायला लागलो मी की बघा किती माणूस द्वेषाने बर पडलेला असावं तर फडणवीसांनी काय काय केलं तर फडणवीसांनी आपल्या लेखी बाळीचं कंपळाचं कुंकू पुसलं दोन दोन तीन तीन महिन्याचे लेकर असून सुद्धा त्यांना आधार आहे मराठा आरक्षणासाठी त्यांनी आत्महत्या केल्यात पोरांनी आता घरचं कुटुंब कसं सांभायचं करता पुरुष घरातला गेला तर सरकारनं दहा लाख रुपयांनी नोकरीची बोली केली होती याच फडणवीसने ते सुद्धा रोखले म्हणजे असे तुम्हाला शेकडो उदाहरणं मी या राज्यातल्या मराठा समाजाला सांगतोय आणि सावधवा भाजपामधले असणारे मराठ्यांचे आमदार आणि मंत्रीसुद्धा व्हा जाणून बुजून आपल्या मराठ्यांच्या लेकराला विरोध करण्यासाठी फडणवीसांनी आपल्यावरती जाणून बुजून याला विरोध करायसाठी लादले कारण तशी काही राज्यात परिस्थिती नव्हती असा काय मोठा आकाल पडला नव्हता किंवा महासंकट राज्यावरती आलं नव्हतं की ही मंत्र्याची गरजच होती सगळ्या कॅबिनेट होतं त्या अधिवेशन सुद्धा होत होती हे पाहिजे याचा अर्थ त्याला सगळ्यात मोठा जबाबदार फक्त फळवणिशी जातीवाद निर्माण करायला आणि दंगली करून आला त्याला काय श्रेय घ्यायची सवय लागलेली पहिल्यापासून ओबीसीचे दुसरे मोठे लिडर येतात त्यांच्या त्या मागण्या होत्या पण त्याला याला म्हणून आता ओबीसीनं तरी सावध होणं गरजेचं आहे याला आणलं आहे फक्त वाद निर्माण करायसाठी आणि त्याला प्रतिष्ठा कमवायची मंत्री व्हायचे ओबीसीच्या जीवावरती शो ओबीसीच्या कुठल्याही फायद्यासाठी आणलेला नाही आणि फायदा करू शकत नाही ते सामान्य ओबीसी ओळखून घ्या याला फक्त मराठा आणि ओ विषीत मारामार्या लावायच्या दंगली घालवायच्या एवढ्याच कामासाठी हे फडणवीसांनी आणलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त फडणवीस आहे कारण फडणवीस कळू देत नाही आहे काय करायचं आहे परंतु फडणवीस त्याचे लाव सोडत नाही जसे की आमच्या महिलांनासुद्धा त्यांनी सोडलं नाही त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले मोठमोठाले जीव घेणे हल्ले केले इतके क्रूर कृत्य या देशातल्या कुठल्याच गृहमंत्र्यांनी केलं नसत ते कृत्य आंतरवादीत त्यांनी घडून आणलं लाखो पोरांवरती मराठ्यांच्या खोटे गुन्हे दाखल केलेत त्यानं त्यांनी यांना सभा घ्यायला लावल्या या छगन भुजबळाला आणि मराठा ज्या विरोधात अशा वेगळ्या भाषेत म्हणजे हत्येरो काढू तलवारी काढू असे असे भाषणं फडणवीसांनी भुजबळला करायला लागली आणि ह्या ज्या रोष तयार केला मराठा आणि ओबीसी तर हे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस या दोनच लोकांनी याच्यात ना अजित दादांचा दोषी आहे ना दोष दोषी त्याला हे उलट संपवायचे आहेत कारण त्याचं आता भागलेलं आहे सत्य येऊन त्याचं भागलं आहे आणि हे त्यांना कळतंय मी काय बोलतोय की आजित दादांनाही कळतं आहे शिंदे साहेबाला पण कळतंय आणि भाजपमधल्या मंत्र्यांना आमदारांना सुद्धा कळतंय की हि आपले माणसं संपवायला लागला आहे तुम्हाला जरी आत्ता मान्य नसेल तर एकला एक दिवस तुम्हाला माझा शब्द शंभर टक्के मान्य होणार आहे जनगणनेचं श्रेय हे दुसऱ्या ओबीसी म नेत्यांकडे जाते परंतु ते बोलून घेणार याचाच अर्थ असा आहे की गोरगरीब ओबीसीला सुद्धा तो, तो संपू शकतो मराठ्यात ओबीसीत वाज लावू शकतो ओबीसींनी आणि मराठ्यांनी पुढच्या काळात सावधरा हवं हो याच्यापासून